झालं तर लाखो लोकांना त्याच्यातून फायदा होऊ शकतो आणि खरोखर त्यांच्या हत्याची जी जमीन आहे ती त्यांना मिळू शकते मला वाटतं एकच समीकरण महत्वाचं आहे या राज्यामध्ये आपण पाहिलं असेल ठीक की आमचा ईव्हीएमवर संशय आहे जी काही निवडणूक प्रक्रिया झाली त्याच्यावर संशय आहे पण आता अधिवेशनात असेल किंवा राज्यात आमदार म्हणून काम करता नसेल ते सत्ताधारी वाकांवर आम्ही विरोधी पक्ष वाखांवर आहोत आणि विरोधी वाकांवर बसल्यानंतर आमची भूमिका ही स्पष्ट आहे आज भास्कर जाधव साहेबांनी देखील अनेक बिलांवर चर्चा करताना हेच मांडलं की आम्ही जे काही विरोध करत आहोत तो विरोधाला विरोध, विरोध म्हणून नाही तर त्याच्यात काही सूचना देतोय त्या जर काही ऐकून घेतल्या त्याच्यावर मंत्र्यांकडून उत्तर आलं आज एक चांगलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं भास्कर जाधव साहेबांनी एक विषय मांडला आणि त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी लगेच ते बिल स्थगित केलं स्थगित असं जर वातावरण असेल तर मला वाटतं ह्या महाराष्ट्रात एकत्र काम करणं राज्याची सेवा करणं जनतेची सेवा करणं हे शक्य होऊ शकेल कुठेही कटुता न मनात आणता कुठेही शत्रुता न मनात आणता मला वाटतं महाराष्ट्राची आपण सेवा करतोय आम्ही देखील जनतेतून निवडून आलेलो आहे आणि हा विचार करत असताना आम्हाला सगळ्यांनाच महाराष्ट्राची सेवा एकत्र करण्याची संधी मिळेल मला वाटतं खाते वाटप हे फार महत्वाचं बघा विरोधी नेता हा एक विषय झालाच तो एक तांत्रिक विषय जो काही कसा सोडवायचा तो आम्ही प्रयत्न करत आहोत पण ह्याच्यापेक्षाही जास्ती मला महत्वाचं वाटतं की आज कदाचित पहिल्यांदा असं आम्ही पाहतोय की एवढं बहुमत मिळाल्यानंतर मग ते ई व्ही एमचं असेल ते निवडणूक आयोगाने दिलं असेल मुख्यमंत्री निवडायला एवढे दिवस लागले ते झाल्यानंतर कॅबिनेट एक्सपॅन्शनला दिवस लागले आता खाती वाटप त्याच्यावरनं नाराज नाट्य सुरू होईल त्याच्यावरनं फंडाचं वाटप नाराज नाट्य सुरू होईल आणि महत्वाची गोष्ट हेच राहते की खाती कुठची मिळावी कशी मिळावी हे आतापर्यंत व्हायला पाहिजे होतं कॅबिनेट एक्सपॅन्शन होऊन देखील विस्तार होऊन देखील अठ्ठेचाळीस दिवस अठ्ठेचाळीस तास होऊन गेलेले आहेत अजूनही खात्यांचा आता पत्ता नाहीये काही काही लोक तर गायबच झालेत म्हणजे जे मंत्री झालेत ते पण गायब झालेत जे मंत्री नाही झालेत ते पण गायब झालेत हे अदृश्य शक्ती अशी नको जे काय असेल ते आता डोळ्या देखत व्हावं ही मनापासून इच्छा बघा तुम्हाला हे सांगतो आधी देखील असेल किंवा आता पण असेल ते जेव्हा विरोधात होते आम्ही सत्यत होतो नंतर ते सत्तेत बसले आम्ही बसलो आता तर विरोधातच बसल सॉफ्ट कॉर्नर हार्ड कॉर्नर असं काही नसतं आमची भूमिका ही स्पष्ट आहे कुठेही शत्रुत्वाचं काही मनात न बाळगता जे काही चांगलं असेल त्याला सपोर्ट करतो जे काही चुकीचं असेल त्याला आम्ही सूचना करू तिथे विरोध करायचा असेल तिथे विरोध करावा लागेल महाराष्ट्राच्या हिताचा तिथे विरोध करायला लागेल महाराष्ट्राच्या हितासाठी तिथे विरोध करायला लागेल तिथे आम्ही करत राहू कुठेही हार्ड करणं सॉफ्ट करणं नाही भूमिका स्पष्ट आहे की आम्ही मेच्युअरली काम करू मेच्युरिटीने काम करू काही का त्यांचेच आमदार बोलतात ना तर भेटत नाहीत ना महाराष्ट्राचं बिहार झालं आणि ते भेटत तर त्यांचेच आमदार बोलणार ये ला ये ला ते बाजूला बोलतात म्हणून आपल्याला मला देखील उत्तर दिलेलं आहे सोयाबीनचं असेल किंवा कापसाचं असेल सोयाबीनचं तर आम्ही जाहीरच केलं होतं की सात हजार मिळालं पाहिजे आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत चाललेल्या कुठे ना कुठेतरी न्याय मिळणं गरजेचं आहे या सरकारकडे जे बहुमत त्यांनी प्राप्त केलेलं आहे बहुमताच्या ताकदीवर असो किंवा केंद्र सरकारच्या ताकदीवर असो शेतकऱ्याला मदत ही झालीच पाहिजे आज सकाळी आम्ही त्याच्यावर वॉकआउट केलं आणि उद्या देखील हा विषय चर्चेत येईल ही आमची अपेक्षा पण हा विषय आमची अपेक्षा ही आहे की उद्या हाऊसमध्ये मध्ये हा विषय चर्चेत यावा कारण जे काही मी बोलत आहोत ते मंत्री महोदयांनी मंत्रिमंडळाने ऐकून घ्यावं आणि त्याच्यावर उत्तर द्यावं नक्कीच पण वॉकआउट त्या विषयाबद्दल केला होता नंतर आज जाऊन देखील आम्ही या विषयावर बोललेलो आहे राज्यपालाच्या अभिभाषणात देखील बोलणार होता आंदोलन केलं आता आम्हाला कसं माहिती बघा ईव्हीएम बद्दल आमचं स्पष्ट मत आहे जेव्हा जिंकलो होतो तेव्हा पण मत आहे आणि जिथे हरलो तिथे पण मत आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत ईव्हीएम मध्ये आम्ही हॅकिंग नाही बोलणार पण प्री लोडेड प्रोग्राम असतो अनेक गोष्टी आहेत आणि जर हे होत नसेल तर व्हिव्हिपॅट पूर्ण आम्हाला मोजू द्या ना क्रॉस चेकिंग करू द्या का रिटर्निंग ऑफिसर्स आमच्या अनेक आमदारांना सांगतात की तुम्ही क्रॉस चेकिंग करू शकत नाही मार्केटवाडीचा जो विषय आहे तिथे देखील जिंकलेले आमदार सांगतात की त्यांना बॅलेट पेपरवर पाहिजे हरलेलं नाही जिंकलेलं सांगतात आणि जर हिंमत असेल तर त्याच्यावर हवी दिखे दिखे आज आज एक आज तुम्हाला अजून एक सांगतो आज आ, वन नेशन वन पोलवर लोकसभेत पहिले वापरलं गेलं आणि त्यानंतर अध्यक्षांनी लोकसभेच्या बॅलेट पेपरवर देखील मतदान करायला दिलेलं आहे मग लोकसभेच्या खासदारांना जर अधिकार असेल तर स्थानिक आणि पूर्ण देशातल्या जनतेला पाहिजे दे सामान्य माणसाला पाहिजे आणि गर्दी असेल कदाचित असं काही फोन बोलणं पण चालतं असं काही लगेच एवढं विचार करू नका विरोधी पक्ष या संदर्भात काही चर्चा झाली का बिलकुल नाही पेंड्राईव्ह प्रकरणामध्ये त्यांचं काय दोघं सत्ताधारी दोघांचं पेंड्राईव्ह असं त्यांचं म्हणणं आहे की काही म्हणजे उद्धव ठाकरे नाराज आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एशी पक्ष एशी गट हे नाराज आमदार आपल्या आहेत का किंवा पुन्हा एकदा नाही बघा उद्धव साहेबांनी सकाळी देखील सांगितलेलं आहे की अनुभवाचे धडे घेतल्यानंतर पुढे आम्ही विचार करू म्हणजे त्यांनी घेतल्यानंतर आम्ही इथे उद्या आम्ही हाऊसमध्ये विषय मांडणार आहोत महत्वाची गोष्ट हीच आहे की आमच्या स्थानिक आमदारांनी तो विषय घेतलेला आहे स्थानिक आमदारांना बोलायचं देखील आहे आणि आता अधिवेशन सुरू असताना आम्हाला विषय ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस मांडायला मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे मग बीडचा विषय असेल किंवा परभणीचा विषय असेल कोणसे कोणते आम्ही तो एक रोल मिळतो होते मिलिंद नार्वेकरजी की राहुल नार्वेकरजी नार्वेकर नार्वेकर आहे विधानसभा अध्यक्ष जो है, जी, जी, है। जी। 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 सर वहाँ पर उधर बहुत सारे लोग थे मुख्यमंत्री मुलाकात शुभेच्छा देने के लिए हुई थी आज नागपुर अधिवेशन में उनके साथ दोनों ही आए हैं एक ही बात है इसमें कि आज जब अधिवेशन शुरू हुआ कल से शुरू हुआ है तो महाराष्ट्र की सेवा करते वक्त दोनों तरफ से पॉलिटिकल मेच्योरिटी दिखाई जाए और जो भी विषय हो जो भी समस्या हो उसका हल निकालने के लिए उस विषय का एक आ, कोई हल निकालने के लिए हमें साथ में काम करना पड़ेगा भले ही हम विरोधी बेंचेस पे हो, वो सत्ताधारी पक्ष में हो लेकिन हम विधायक जो है वो चुनकिया है और जनता की आवाज़ यहाँ जब सुनाई देती है जब मंत्रिमंडल हमारी बात सुनेगा कुछ आ, अलग सजेशन होगी वो सुनेगा तो अच्छा ही होगा